अहमदाबाद विमान दुर्घटना प्रकरणी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जखमींची विचारपूस केली आहे. पंतप्रधान मोदी रुपाणींच्या कुटुंबाला देखील भेटणार आहे. रुपाणी विजय रुपाणी हे खरं तर गुजरातचे माजी मुख्यमंत्री आहे आणि हे काल त्याच विमानामधून प्रवास करत होते. अहमदाबाद ते लंडन या विमानामधून ते प्रवास करत होते आणि त्यांचा देखील या विमान दुर्घटनेमध्ये दुर्दैवी मृत्यू झालाय. तर आता त्यांच्या कुटुंबियांची भेट देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी घेणार आहेत. तर ही दृश्य समोर आलेली आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे या जखमींच्या भेटीसाठी दाखल झाले. त्यांच्याकडून या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतला गेलेला आहे. या सगळ्या परिसरात ते स्वतः दाखल होऊन त्यांच्याकडून या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतला गेला. त्याचबरोबर त्यांनी जखमींची विचारपूस देखील केली. ही दुर्घटना नेमकी कशी घडली, त्यांची तब्येत याची विचारपूस पंतप्रधानांकडून करण्यात आली. त्याचबरोबर या सगळ्या दुर्घटनेत काल गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी हे देखील या प्रवास विमानामधून प्रवास करत होते आणि त्यांचा देखील यामध्ये.